मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आपल्याला माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी yuva prashikshan yojana सुरू केली आणि या ठिकाणी आपल्याला 6 महिन्यांसाठी प्रशिक्षण मिळण्याची संधी मिळाली. त्यानंतर आपण त्या ठिकाणी लढा देऊन आपला प्रशिक्षणाचा कालावधी हा पुढे 5 महिने वाढून एकूण 11 महिन्याचा प्रशिक्षण या ठिकाणी केलं. बऱ्याच मित्रांचे 6 महिने कोणाचे जानेवारी, कोणाचे फेब्रुवारी, कोणाचे मार्चमध्ये संपले. पुन्हा फेर नियुक्ती या ठिकाणी 15 एप्रिलपर्यंत आपल्याला रुजू होण्याचे या ठिकाणी नवीन GR नुसार आदेश आहेत. तर काही ठिकाणी काही मित्र आपले जॉईनसुद्धा झाले, काही मित्र अजून जॉईन व्हायचे बाकी आहेत. तरी आपण आजच्या व्हिडिओमध्ये या प्रशिक्षणार्थींना मिळणार नाही प्रमाणपत्र, नेमक्या कोणकोणत्या प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र मिळणार नाही हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया. चला तर मग बघूया. पहिलं बघा, मध्येच प्रशिक्षण सोडून गेलेले प्रशिक्षणार्थी, म्हणजे जे प्रशिक्षणार्थी पहिल्या टप्प्यात म्हणजे पहिल्या 6 महिन्यासाठी रुजू झाले, परंतु 1 ते 2 महिन्यात ते मध्येच सोडून गेले, त्यांनी 6 महिन्याचं सुद्धा प्रशिक्षण पूर्ण केलेलं नाही, अशा प्रशिक्षणार्थींना या ठिकाणी प्रमाणपत्र मिळणार नाही. पुढचं महत्त्वाचं आहे, पहिले 6 महिने प्रशिक्षण पूर्ण केले, परंतु नंतरच्या 5 महिन्यासाठी काही उमेदवार रुजू होणार नाहीत, अशा उमेदवारांना सुद्धा प्रमाणपत्र मिळणार नाही. काही प्रशिक्षणार्थ्यांनी 6 महिने पूर्ण केले, परंतु त्याच्यात त्यांचा इंटरेस्ट चालला गेला किंवा काहींना त्या ठिकाणी आस्थापनामध्ये काही थोडाफार त्रास झाला, त्याच्यामुळे सदर प्रशिक्षणार्थी दुसऱ्या फेर नियुक्तीसाठी त्या ठिकाणी रुजू होताना दिसत नाही. अशा प्रशिक्षणार्थ्यांनी 11 महिने प्रशिक्षण पूर्ण न केल्यामुळे अशा प्रशिक्षणार्थ्यांना प्रमाणपत्र त्या ठिकाणी मिळणार नाही. पुढचं आहे मित्रांनो, एकाच वेळी 2 ठिकाणी प्रशिक्षण घेणारे उमेदवार. आपल्यापैकी काही उमेदवार असे आहेत की ते 2 ठिकाणी प्रशिक्षण अथवा या ठिकाणी कंत्राटी म्हणून काम करत आहेत. काही प्रशिक्षणार्थी दुसरीकडे कंत्राटी तर या ठिकाणी प्रशिक्षण म्हणून सुद्धा ते घेत आहेत, म्हणजे 2 लाभ घेत आहेत. हे कसं कळेल मित्रांनो? फेर नियुक्तीसाठी आधार कार्ड या ठिकाणी सीडिंग करणं अत्यंत त्यांनी आवश्यक केलेलं आहे. या आधार कार्डवरून त्या ठिकाणी त्यांना कळून चुकेल की सदर प्रशिक्षणार्थी हा एकाच नाही तर 2 ठिकाणी प्रशिक्षण घेत आहे किंवा 2 लाभ घेत आहे. अशा प्रशिक्षणार्थ्यांना त्या ठिकाणी प्रमाणपत्र कदाचित मिळणार नाही. पुढचं महत्त्वाचं आहे मित्रांनो, आस्थापना प्रमुख किंवा मुख्याध्यापक. आपण समजा या ठिकाणी महामंडळ असो, शाळा असेल तर मुख्याध्यापक असो किंवा इतर त्या ठिकाणी कारखाने असतील तर तिथला मॅनेजर असो, अशा आस्थापना प्रमुखाकडून शेवटी त्यांच्याकडनं दाखला किंवा आपल्यासाठी त्यांचं कॅरेक्टर सर्टिफिकेट घेतलं जाणार आहे की सदर प्रशिक्षणार्थ्यांनी उत्तमरित्या प्रशिक्षण पूर्ण केलं आहे. असं ज्यावेळेस त्या मुख्याध्यापक देईल त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी सर्टिफिकेट मिळेल आणि अथवा अन्यथा मिळणार नाही. मग अशा या सर्व प्रशिक्षणार्थ्यांना कदाचित शेवटी आपल्याला प्रमाणपत्र मिळणार नाही आणि अशा उमेदवारांनी प्रशिक्षण घेतलं हे समजून येणार नाही. धन्यवाद मित्रांनो.